ही कथा स्वामींच्या कृपेने एका भक्ताच्या आयुष्यात आलेला अनुभव सांगते. अकस्मात आलेले संकट आणि स्वामींची कृपा. गणेश हा एक साधासुधा प्रामाणिक नोकरी करणारा माणूस होता. तो मुंबईत एका छोट्याशा चाळीत आपल्या पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होता. त्याचे स्वामी समर्थांवर प्रचंड प्रेम आणि विश्वास होता. रोज सकाळी आणि संध्याकाळी तो न चुकता स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून हात जोडून उभा राहत असे आणि मनोभावे त्यांची प्रार्थना करत असे. एके दिवशी अचानक त्याच्या मुलाला खूप ताप आला आणि तो बेशुद्ध पडला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितले की त्याला मेंदूचा ताप, मेनिंजायटिस झाला आहे आणि त्याची स्थिती खूप गंभीर आहे. गणेश आणि त्याची पत्नी पुरते हादरून गेले. दवाखान्यात दाखल झाल्यावर उपचारांसाठी खूप पैसे लागणार होते, पण गणेशजवळ तेवढे पैसे नव्हते. त्याच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार पसरला. त्या निराश अवस्थेत तो दवाखान्याच्या बाहेर एका कोपऱ्यात बसला आणि डोळे मिटून त्याने स्वामींना आर्त हाक मारली. स्वामी, आजपर्यंत मी तुम्हाला कधीच काही मागितले नाही, पण आज माझा मुलगा मृत्यूच्या दारात उभा आहे. मला मार्ग दाखवा, तुम्हीच आता माझी एकमेव आशा आहात. त्याच क्षणी एक अनोळखी वृद्ध व्यक्ती त्याच्या शेजारी येऊन बसली. त्या व्यक्तीने पांढरा सदरा आणि धोतर परिधान केले होते. त्यांनी गणेशच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांत आवाजात विचारले, काय झाले, एवढा का चिंतेत आहेस? गणेशने त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्या अनोळखी व्यक्तीने स्मितहास्य केले आणि त्यांच्या खिशातून एक छोटी स्वामी समर्थांची मूर्ती काढली. हे घे, ही मूर्ती मुलाच्या उशाशी ठेव आणि मनात स्वामींचे नाव घेत राहा. काहीच वाईट होणार नाही, काळजी करू नकोस. असे म्हणून त्यांनी गणेशच्या हातात मूर्ती दिली आणि ते उठून चालू लागले. गणेशने काही विचार करण्याच्या आतच ती व्यक्ती गर्दीत नाहीशी झाली. त्याला काहीच कळले नाही. तो भांबावून परत आत आला आणि सांगितल्याप्रमाणे त्याने ती मूर्ती मुलाच्या उशाशी ठेवली. त्याने मनातल्या मनात स्वामींचे नाव घेतले आणि डोळे मिटून हात जोडले. रात्रभर तो तिथेच बसून होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा डॉक्टर तपासणीसाठी आले तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. मुलाचा ताप पूर्णपणे उतरला होता आणि तो शुद्धीवर आला होता. डॉक्टरांनी सांगितले की हे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. गणेशच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याला खात्री पटली होती की ती अनोळखी व्यक्ती दुसरे कोणी नसून स्वतः स्वामी समर्थ होते. त्यांनीच येऊन आपल्या भक्ताला संकटातून वाचवले होते. त्या दिवसापासून गणेशचा स्वामींवरील विश्वास आणखी दृढ झाला. त्याला हेच कळाले की संकटात जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचा एक दरवाजा नेहमी उघडा असतो.